तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही या ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता आणि कटोरीसुद्धा एकदम परफेक्ट आपली बसलेली आहे अंगामध्ये. तर हे बघू शकता जो शेप आहे कटोरीचा एकदम परफेक्ट आपला असा निघालेला आहे. तर या ब्लाऊजचं पूर्ण कटिंग जे आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघा. तर अस्तर मी घेतलेलं आहे 1 मीटर. तर 36 आणि 38 साईजसाठी आपलं हे जे मेजरमेंट आहे तर ते असणार आहे. तर आता सगळ्यात आधी आपण घ्यायची आहे पूर्ण उंची. तर पूर्ण उंची मी ते घेतलेली आहे 14.5 इंच. तर त्याच्यामध्ये आपण 1 इंच मार्जिन ॲड करून 15.5 इंचावरती आपण पूर्ण उंचीचं मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर आपण 5.5 इंच शोल्डर घ्यायचं आहे, 6 इंच मुंडा घ्यायचा आहे. तुम्ही पूर्ण उंचीमध्ये कमी जास्त करू शकता. तर तुमची हाईट कमी असेल तर पूर्ण उंची तुम्ही कमी घेऊ शकता. त्याच्यानंतर शोल्डर मी 5.5 इंच घेतलं, मुंडा मी 6 इंच घेतला. आता त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, छाती जी आपली प्रॉपर माप घ्यायचं आहे. तर आता आपलं जे माप आहे प्रॉपर 9.5 इंच आहे. तर त्याच्यामध्ये आपण मार्जिनसाठी 2 इंच जे आहे एक्स्ट्रा घ्यायचं आहे वाढवून. तर बऱ्याच वेळेला मला कमेंट येतात की कटोरीला जे आहे प्लेट्स पडतात. तर तुम्ही पूर्ण उंची जर जास्त घेतला, तुमच्या हाईटपेक्षा जर जास्त घेतला तर कटोरीला जे आहे प्लेट्स पडू शकतात. पूर्ण ब्लाऊजला जे आहे प्लेट्स पडू शकतात, म्हणजे मुंड्यामध्ये आणि छातीमध्ये. तर आता हे बघा, छाती आणि जी कमर आहे मी अशी जोडून घेतलेली आहे. तर कमर जे आहे मी 10 इंच घेतलेली आहे, 8 इंच आपली कमर होती तर त्याच्यामध्ये 2 इंच मार्जिन ॲड केलेलं आहे. क्रॉसपट्टी मी 2.5 आणि 2 इंच घेतलं. तर सगळ्यात आधी मी अशी एक स्ट्रेट लाईन मार्किंग करून घेतली. त्याच्यानंतर आपण थोडासा इथं कर्व शेप द्यायचा आहे क्रॉसपट्टीला. तर क्रॉसपट्टी जी आहे मी 2.5 आणि 2 इंच घेतलेली आहे. आता आपण कटोरी जी आहे 5.5 इंचावरती तर मार्किंग केलेली आहे, पण तुमचं जर छातीचं पोर्शन जास्त असेल तर तुम्ही 6 किंवा 6.5 सुद्धा 38 साईजसाठी घेऊ शकता. तर गळा रुंदी मी 2.25 इंच घेतली. पुढचा जो आपला गळा आहे तर तो मी घेतलेला आहे 6 इंच. आणि जर तुमचं छातीचं जे पोर्शन आहे कमी असेल तर तुम्ही कटोरी जी आहे तर ती 5.5 इंचच ठेवू शकता. जर जास्त असेल तर तुम्ही 6 किंवा 6.5 इंच घेऊ शकता. तर एक कटोरीच्या मार्किंगवरती मी एक लाईन आखून घेतलेली आहे. त्याच्यानंतर गळ्याच्या साईडनं मी 1 इंचावरती लाईन आखून घेतलेली आहे आणि एकदम सिंपल पद्धतीने जो असा कटोरीचा शेप आहे मी दिलेला आहे. त्याच्यानंतर पुढच्या गळ्याचा सुद्धा आपल्याला शेप द्यायचा आहे. फ्रंट मुंड्याचा शेप आपल्याला 1 इंचावरती द्यायचा आहे. बॅक मुंड्याचा जो शेप आपल्याला आहे 1.5 इंचावरती द्यायचा आहे. आणि जिथं आपण प्रॉपर 9.5 इंच मार्किंग घेतलं होतं छातीचं तर तिथेच आपण काय करायचं आहे, मुंड्याचा जो शेप आपण देत असतो तर तिथे स्टॉप करायचा आहे, त्याच्या पुढे आपल्याला शेप द्यायचा नाही. तर आता आपलं हे पूर्ण मार्किंग जे आहे कटोरी ब्लाऊजचं झालेलं आहे. एकदम सिंपल पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपण हे कटिंग करायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण बॅक मुंड्याचा जो शेप आहे तर तो कट केलेला आहे. तर फ्रेंड्स, जर तुम्हाला कटोरी काढता येत नसेल, कटोरी काढताना काही प्रॉब्लेम येत असतील तर त्यावरती सुद्धा माझा जो व्हिडिओ आहे मी सेपरेट बनवलेला आहे की कटोरी जी आपल्याला कशी काढायची आहे किंवा कापडावरती ती कशी ठेवायची आहे. तर एकदम सविस्तर मी व्हिडिओ त्याच्यावरती बनवलेला आहे, कारण बऱ्याच वेळेला कटोरी चपटी होते असे मला कमेंट येत असतात. तर तो व्हिडिओ तुम्ही माझा नक्की बघा. तर आता हे बघा, आपले पूर्ण फ्रंटचे जे पार्ट आहेत मी असे कट करून घेतलेले आहेत. आता आपण हे अस्तरवरती ठेवून कट करायचे आहेत आणि आपण अस्तरवरती जी कटोरी आहे तर ती वाढवणार आहोत डायरेक्ट. तर बऱ्याच वेळेला आपण काय करतो की पेपरमध्ये दुसऱ्या काय करतो, पेपर कटोरी जी आहे तर ती वाढवत असतो.
पण आता आपण हे डायरेक्टली अस्तरवरती कटोरी जी आहे तर ती वाढवणार आहोत. तर आता सगळ्यात आधी मी आपला जो बॅक पार्ट आहे तर तो इथं ठेवून असं आपण कट करायचा आहे. तर बॅक पार्टमध्ये मी कोणतंच एक्स्ट्रा मार्जिन जे आहे पाठीमागच्या टक्ससाठी घेतलेलं नाही, कारण जो पाठीमागचा टक्स आहे मी अर्धा इंचसुद्धा घेत नाही, एकदम कमी घेतो. तर त्यामुळे मी एक्स्ट्रा मार्जिन जे आहे बॅकच्या टक्ससाठी अजिबात घेत नाही. तर आता बॅक पार्ट मी कट केला. त्याच्यानंतर आता आपण हा आपला मुंडा जो आहे तर तो इथं कट करायचा आहे. त्याच्यानंतर आता आपण कट करायचा आहे क्रॉस पट्टी. तर नेहमी जशी आपण क्रॉस पट्टी कट करतो वरच्या साईडला आपण अर्धा इंच घेतो शिलाई मार्जिनसाठी, तसं आपल्याला इथे घ्यायचं आहे. ही जी क्रॉस पट्टी आहे तर मी ती सिंगलच काढलेली आहे, कारण माप मोठं आहे आणि जे मेन कापड त्यांनी दिलं होतं तर ते एकदम कमी होतं. सो मी क्रॉस पट्टी जी आहे सिंगलच काढलेली आहे. तुमच्याकडे जर जास्त असेल तर तुम्ही मेन कापड आणि जी क्रॉस पट्टी आहे डबल काढू शकता. तर हे बघा वरच्या साईडला मी अर्धा इंच घेतलं, साईडला सुद्धा मी अर्धा इंच घेतलं. आता कटोरी जी आहे आपण अशी क्रॉसमध्ये ठेवून घ्यायची आहे. सगळ्यात आधी आपण अस्तरवरती, त्याच्यानंतर दीड दीड इंच आपण असं थोडंसं क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं. सेंटर मी घेतला अर्धा इंच घेतलं आणि अशा पद्धतीने आपली जी कटोरी आहे ती आपण अशी काढून घ्यायची आहे. आता बऱ्याच वेळेला सेंटरला जे आहे दीड दीड इंच कोण घेत असतात, तर माझी जी पद्धत आहे तर ती थोडी वेगळी आहे. तर अशा पद्धतीने जी कटोरी आहे मी कट करत असतो. तर आता राहिलेल्या कपड्यामध्ये आपण काढणार आहोत स्लीव्ज. साईडला आपल्याला जॉईंट येणार आहे, तर जॉईंट काढून आपण स्लीव्ज काढणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.